पुण्य नाही तिळभरी, जे केवळ पापाचारी, ते नर पचती नरकांतरी, पापे करी महापापी.
या महापापी लोकांचं लक्षण सांगायला नाथ महाराज. कितीतरी महापाप त्या ठिकाणी मोठं मोठं पाप करते आणि सुखाची आशा करते, त्याला सुख मिळत नाही, तर त्या नरकामध्ये त्या लोकांना जावं लागतो. मग तिथं पण जा तुम्ही, कारण हे रावण तसलाच पापी आहे. एखाद्या वेळेस तिथं जरी असला तरी पण त्याचा शोध घ्या.
वीर सुग्रीव सांगे गर्जना, तुम्हासी नागवे जाई रावणा, शीघ्र शुद्धी आणावी आपण, त्यांचे निर्दळन मी करीन.
त्यावेळेस सुग्रीवानं त्या वीरांना सांगितलं, तुम्हाला जिथपर्यंत मी सांगितलंय तिथपर्यंत जा, नाही सीतेचा शोध लागला तर वापस या, आणि जर तुम्हाला तो सापडला तर त्याला बांधून घेऊन इकडे या, म्हणजे त्या रावणाचं निर्दळन मी करतो.
वानर बोलती कैवाडे, रावण दहा तोंडाचे किडे, सीता सहसीता बांधून रोकडे, रामा पुढे अनुजी.
त्यावेळेस त्या वानराने सुग्रीवाच्या समोर प्रतिज्ञा केली, प्रतिज्ञा. अहो म्हणजे त्या रावण म्हणजे 10 तोंडाचं किडू आणि आम्ही त्याला बांधून तुमच्या समोर घेऊन येऊ. हे अशा प्रकारचे वानर सुग्रीवाला सांगू लागले.
पाताळ शोधावयाची गती, सुग्रीवे केली अति निगुती, तार वानर स्वर्गाप्रती, धाडी ते स्थिती अवदारा.
आणि मग तार नावाचं असणार वानर आणि तराळ नावाचं असणार वानर या दोघांना सुग्रीवानं कुठं पाठवू लागलेला आहे ते ऐका.
तार वानर तेज राशी, सेना शतकोटी तया सरसी, सुग्रीवे धाडिले स्वर्गासी, जानकीसी शोधावया.
त्या तार नावाच्या वानरासोबत 100 कोटी सेना दिली आणि स्वर्गाच्या ठिकाणी ते सीतेचा शोध घेण्याकरता सुग्रीवानं पाठवलेला आहे.
सुग्रीव बोले तारा प्रती, मी सांगेन स्वर्ग गती, सीता शोधावी ऐशा रीती, सावधान वृत्ती निजबळे.
आणि त्यावेळेस त्या तार वानराला सुग्रीवानं सांगितलंय की स्वर्गाच्या ठिकाणी कुठं जायचंय, त्या ठिकाणी कसा शोध घ्यायचा आहे, हे सगळं म्हणले मी तुम्हाला सांगतो. या महाराजांना या दोघं.